घरची आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंतचं शिक्षण घेतलेल्या वडिलांनी छोट्या गॅरेज व्यवसायावर सहा माणसांचं कुटुंब चालवत दोन मुलींना शिक्षण दिलं. त्यामुळे SOLAPURच्या गवळी वस्तीसारख्या झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात अभ्यास करून दोन सख्या भगिनींनी MPSC परीक्षेत यश मिळवलंय. संजीवनी आणि सरोजिनी भोजने अशी MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या त्या दोन सख्या भगिनींची नावं आहेत. तर गरीब परिस्थितीतून मुलींना शिक्षण देणारे ज्योतिराम आणि रेश्मा भोजने अशी आई वडिलांची नावं आहेत. ज्योतिराम भोजने यांनी पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं असून गॅरेज चालक अशी वडिलांची ओळख आहे. घरची गरीब स्थिती असताना देखील वडिलांनी शिक्षण शिकवल्यानंच हे यश मिळालं असल्याच्या भावना संजीवनी आणि सरोजिनी यांनी व्यक्त केल्यात. घरची परिस्थिती हलाखीची असतानाही दोघी भगिनींनी BComपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. 2018पासून दोन्ही भगिनींनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. दररोज किमान 6 ते 7 तास SOLAPURात अभ्यास करून त्यांनी हे परीक्षेत यश मिळवलंय. काल महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल हाती आल्यानंतर त्यांना ही आनंदाची बातमी समजली. यामध्ये संजीवनी भोजने यांना मंत्रालयात महसूल सहाय्यक तर सरोजिनी भोजने यांना कर सहाय्यक पोस्टिंग मिळाली आहे. त्यामुळे सध्या भोजने कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून या दोन भगिनींनी मिळवलेल्या या यशाचं SOLAPURमध्ये सर्वत्र कौतुक होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. Tejwarta news network, Solapur.
तुमचं पूर्ण नाव काय? तुमच्या दोन मुलींनी जे आहे ते MPSC परीक्षेत यश उत्पन्न केलेलं आहे. काय भावना आहेत तुमच्या?
माझं पूर्ण नाव ज्योतिराम भिकाजी भोजने. माझ्या मुलींना जे शिक्षण शिकवलं, त्यांनी जे आज एक पोस्ट घेतली आहे, ते माझी इच्छा जे पूर्ण केली त्यांनी आज.
इच्छा पूर्ण केली.
पूर्ण केली इच्छा. माझ्या मनात जे होतं की बाबा मुलींना मी शिकवायचं आणि पोस्ट त्यांनी घ्यायची, त्याच पूर्ण केली.
तुमच्या मुलींना पाहुण्या रवाळ्यातून काय दबाव येत नव्हता का? मुलींचं वय वाढत चाललंय, त्यांचे लग्न लावत आहे.
बोलत होते ना, पुष्कळ पुष्कळ जण बोलत होते मला, अरे किती दिवस ठेवतो मुली, एज व्हायला लागलं आहे ना, नोकरी नाही नाही लागल्यानंतर काय करणार, पुन्हा कुठं शोधणार, भरपूर जण म्हणत होते.
हं, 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 हं,
पण तो विचार मी मनावर घेतला नाही आहे.
हं,
मी एक माझा ध्येय होता शिकवायचं आणि नोकरी लावायची, ते माझी इच्छा काल पूर्ण झाली.
हं.
काय काम करता तुम्ही?
मोटरसायकल मेकॅनिक आहे.
गॅरेज मेकॅनिक.
हां. खर्च भागायचा वर्षभर महिनाभराचं तुमचं उत्पन्न?
साधारणतः
हां, करायचं, ॲडजस्ट करायचं.
करायचं, ॲडजस्ट करायचं.
ॲडजस्ट केल्याशिवाय तर होणारच नाही आहे.
हां, हां.
नाही आहे म्हणून बसलं तर होणारच नाही काय.
आज एक गॅरेज मेकॅनिकच्या मुली ज्या आहेत ती MPSCच्या परीक्षेत पास झालेल्या आहेत. आनंद आहे?
हो, आनंद आहे, आनंद आहे.
पुष्कळ आनंद आहे, पुष्कळ. सांगूही शकत नाही किती आनंद आहे आज माझ्या मनात तो.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय?
हां, एक मिनिट, एक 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 एक
मला काय नाही, आनंद वाटतं की माझ्या मुली एवढ्या शिकल्या, मला आनंद वाटतंय.
मुलींनी नाव केलं का तुमचं?
हो, मुलीने नाव केलं.
हां,
मुलीने नाव केलं, हो, माझं नाव केलं मुलीने.
आनंद आहे.
हो, आनंद आहे.
तुझं नाव सांग. हां सर, विचार.
ताई, तुझं नाव काय आणि MPSCची तुला कोणती पोस्ट मिळाली?
माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. माझं दोन पोस्टसाठी काल सिलेक्शन झालं आहे. एक कर सहाय्यक आणि दुसरं महसूल सहाय्यक.
अच्छा, घरची परिस्थिती कशी आहे तुझी नेमकी?
घरची परिस्थिती तर इकॉनॉमिकली ठीकठाकच आहे, एवढी काही व्यवस्थित नाही आहे, कारण पप्पा माझे जास्त काही वेल एज्युकेटेड नाही आहे आणि आई पण माझी गृहिणीच आहे. तरी पप्पांवर आणि माझा लहान भाऊ आहे ना, तो जॉब करायचा, त्यांच्याच इन्कमवर सगळं काही घर चालायचं. असं स्पेसिफिक काही आमचं स्ट्रॉंग अशी इकॉनॉमिक कंडिशन नाही आहे. सिच्युएशन तशी घरची म्हणायला गेलं तर हलाखीचीच आहे.
साधारणतः घरचं मासिक उत्पन्न किती असायचं?
घरचं मासिक उत्पन्न वार्षिक हे माझं सॉरी मासिक उत्पन्न 10,000 ते 12,000च्या रेंजमध्ये आहे.
10 ते 12 हजाराच्या रेंजमध्ये 6 जणांचं कुटुंब चालवून तुम्ही नेमका हा प्रवास कसा केला?
हां, तेच तरी म्हणून म्हणजे घर मासिक उत्पन्न कमी असल्यामुळे आम्ही काही बाहेरच्या असं पुणे वगैरे अशा सारख्या सिटीमध्ये जास्त दिवस राहून काही स्टडी नाही केला. आम्ही त्यासाठीच घरी इथं SOLAPURमध्ये लायब्ररी जॉईन केली आणि तिथं लायब्ररीमध्ये आम्ही स्टडी करायचो.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं एज्युकेशन BCom झालं आहे.
काय मेसेज देतो स्टुडंटला किंवा मुलांना?
येणाऱ्या स्टुडंटला काय सांगाल तुम्ही की MPSC म्हणजे मोठमोठे कोचिंग क्लासेस लावलं तरच यशस्वी होतंय, असं काय आहे का?
जे MPS
असं काहीच नाही आहे आणि असं पण नाही की आपलं बॅकग्राऊंड पण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे किंवा आपले आईवडील पण वेल एज्युकेटेड पाहिजे, असं काहीच नाही आहे. फक्त एक्झामची रिक्वायरमेंट समजून घेतली पाहिजे, सिलेबस चांगला समजून घेतला पाहिजे, एक्झामचं पॅटर्न काय आहे ते समजून घेतलं पाहिजे आणि जर कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर आपण ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकतो, क्लिअर करू शकतो, भेटू शकतो.
हो.
हां, तुझं नाव सांगून सुरुवात करतो. हां,
हां, मी संजीवनी ज्योतिराम भोजने. म्हणजे मी संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये माझं शिक्षण झालं आहे आणि माझं कॉलेज संगमेश्वर कॉलेजला झालं आहे आणि डिग्री पण तिथेच झाली आहे. डिग्री झाल्यानंतर मी 1-1.5 वर्षाचा गॅप घेतला. म्हणजे काय करायचं वगैरे माझं काय असं म्हणजे ठरलं नव्हतं. नंतर 1-1.5 वर्षानंतर मी MPSC करायचा निर्णय घेतला आणि 2018पासून मी MPSC start केली. त्यानंतर मी 2019मध्ये माझा पहिला अटेम्प्ट दिला. तिथपासून मी प्रत्येक प्रिलिम क्रॅक करत गेले. मी मेन्स पण दिलेत 5-6, पण मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे माझी मेन्स काही पॉईंटने जायची. नंतर मला प्रिलियम द्यायला लागायची. तरी पण मग मी नंतर कंटिन्यू मी स्टडी करत राहिले आणि कंबाईन 2023ची जे ॲड होती त्यामध्ये माझं काल रिझल्ट आला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन मंत्रालय क्लार्क म्हणून महसूल सहाय्यक या पदावरती माझं सिलेक्शन झालं आहे आणि त्यामुळे माझ्या घरचं वातावरण एकदम आनंदी आहे आणि एकंदरीतच आम्ही सगळं म्हणजे फॅमिलीमधले किंवा मी एकदम आनंदित आहोत, खुशी आहोत.
प्रश्न कर.
क्वेश्चन करा.
प्रश्न.
ताई, हा नेमका प्रवास कसा होता? आई वडील काय काम करतात तुमचे?
माझे पप्पा गॅरेज मेकॅनिक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. MPSC तसे बघायला गेलं तर खूप हार्ड पण नाही आणि खूप सोपी पण नाही आहे. म्हणजे सातत्य, कंटिन्युटी आणि सिलेबस किंवा क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो.
साधारणतः किती तास अभ्यास करायचा तुम्ही दोघी मिळून?
म्हणजे आमचं डेली रुटीन 6 ते 7 तासाचं स्टडीचं असायचं. म्हणजे आम्ही 8ला सकाळी लायब्ररीत जायचो. तिथपासून 1-2 तास गॅप व्हायचा. म्हणजे टाईम दुसऱ्या ह्याच्यासाठी आम्ही टाईम हे करायचो, पण नंतर 6 ते तास आमचा स्टडी चालायचा.
असं.
घरची परिस्थिती कशी होती तुझी आणि लायब्ररीत का बरं जायची तू अभ्यास करण्यासाठी?
हां, म्हणजे माझं घर खूप छोटं आहे. तसं बघायला गेलं तर आमची इकॉनॉमिकल कंडिशन पण चांगली नाही आहे. घरी स्टडी करण्यासाठी पुरेसा स्पेस पण नव्हता, त्यामुळे मी लायब्ररी जॉईन केलेली आणि लायब्ररीमध्ये आम्ही 6 ते 7 तास स्टडी करायचो आणि त्या स्टडी करण्याचं म्हणजे ते सातत्य ठेवल्यामुळे मला काल एकंदरीतच काल महसूल सहाय्यक ही पोस्ट मिळाली.
तुमच्या बहिणीला कोणती पोस्ट मिळाली?
माझ्या बहिणीला टॅक्स असिस्टंट ही पोस्ट मिळाली.